म्युनिसिपल कमिशनर आणि प्रशासक छत्रपती SAMBHAJINAGAR यांच्या बेकायदेशीर काम, भर अब्दुल्ला गुड़ थैले में, मनमानी, गुंडागर्दी याच्या विरोधात होती. सामान्य जनतेमध्ये एक भयचं वातावरण आहे. लोक आपली बाजू मांडण्यासाठी घाबरत आहे आणि ज्या पद्धतीने हे काम करत आहे, भारत सरकारचे 2013चे एक कायदा आहे, त्याच्यामध्ये कसं लँड संपादित केली पाहिजे, कसं सेटलमेंट केलं पाहिजे, कसं पुनर्वसन केलं पाहिजे, त्याबाबतचा ॲक्ट आहे. त्यांनी त्या कायद्याची वेगळी वाट लावून टाकली आणि मनमानी करत लोकांच्या प्रॉपर्टीवर जाऊन त्यांची बाउंड्री वॉल तोडणं, त्यांच्या विरोधात जमीन संपादित करणं हे काम केलेलं आहे बेकायदेशीर. तसेच गुंठेवारीच्या माध्यमातून खुद की दुकान चलागा, जेब भरगा, सेक्शन 67(3)(c) के तहत कोई भी ऑर्डर पास करके खुद के पैसे जेब भरगा. हमारी Maharashtra शासन से ये मांगनी है कि जी श्रीकांत की बदली मत करो, त्याला सस्पेंड करा, निलंबित करा, त्याची चौकशी करा आणि कायदेशीर प्रक्रियेन्वये त्याला पनिशमेंट द्या. ज्या पद्धतीने त्यांनी विना अधिकाराने लोकांच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीवर जाऊन बांधकाम तोडलेलं आहे, जमीन संपादित नाही करता, हा फौजदारी गुन्हा आहे. माझा सर्व नागरिकांना आव्हान आहे, जर त्यांची संपत्ती, त्यांची जमीन विना संपादित करून कायदेशीररित्या ना करता त्यांनी त्यांची भिंत्या पाडली असेल, इमारत पाडली असेल तर त्यांनी शासनाकडे जावं, तसेच फौजदारी गुन्हा दाखल करावा. यासाठी एक प्रेस कॉन्फरन्स होती. आमचे मित्र, आमचे सहकारी या बाबतीमध्ये एक मोठा जन संघर्ष उभा करणार आहे. पीडित लोकांकडे जाऊन त्यांची मदत करणार आहे. जातीच्या, जमातीच्या कोणी भावना न ठेवता त्यांची मदत करणार.